तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज मी काकडीच्या प्लॉटमध्ये आलो आहेत आणि हे आपले शेतकरी आहेत, प्रगतशील शेतकरी आहेत. यांनी यांच्या एका एकरात क्षेत्रामध्ये काकडीचं हे पीक त्या ठिकाणी चांगल्याच प्रकारचं बहरलेलं आहे. तर आता आपण यांच्याकडून परिपूर्ण जाणून घेणार आहोत. त्यांचं परिपूर्ण मार्गदर्शन आपण आपल्या इतर शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी देणार आहोत. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, पहिला तुमचा परिचय आपल्या शेतकरी बांधवांना सांगा.
मी रामेश्वर पाटील कोरडे, राहणार हिसोडा या गावाचा शेतकरी असून.
तर आता आपण ना हे काकडीचं पीक निवडलं, तर हे कोणती व्हरायटी कोणती निवडली पहिले?
या ठिकाणी आपण सेमिना पद्मिनी ह्या बियाण्याची निवड आपण या ठिकाणी केलेली आहे.
अच्छा, तर समजा आता आता लोक आपल्या प्लॉटला किती दिवस झाले बरं?
जेमतेम 55 दिवस या ठिकाणी आता पूर्ण होते.
अच्छा, 55-60 दिवस झाले असेल समजा लगभग. तर समजा शेतकरी मित्रांनो, जेमतेम 2 महिन्याचा प्लॉट आज रोजी झाला आहे आणि हार्वेस्टिंग सुद्धा आता चालू आहे. तर हार्वेस्टिंग म्हणजे किती तोडे झाले आता लोक?
आज तिसरा तोडा या ठिकाणी सुरुवात चालू आहे आपल्याला.
तिसरा तोडा झाला समजा. तर आता लोक माल समजा किती निघाला असेल आपला?
आपल्याला सुरुवातीला पहिल्या तोड्याला माल निघाला 2.5 क्विंटल. त्यानंतर दुसऱ्या तोड्याला निघाला आपल्याला 5.5 क्विंटल. आणि हा 17 क्विंटल पर्यंत आता या ठिकाणी टर्नओव्हर होतोय.
माल गेला समजा झाला आता.
हो.
तर दरगीर काय आहे आता, बाजार भाव कस काय चालू आहे?
आपल्याला मिळतंय आता 15 ते 8 रुपयापर्यंत जेमतेम समजा माल आपल्याला हा मिळत आहे.
बाजार भाव चालू आहे समजा. बरं, तर समजा जर का माल शिल्लक असला आणि दर समजा कमी बी असला थोडा बहुत, तर मालाची बरोबरी समजा म्हणजे ॲव्हरेज आणि बजेटची बरोबरी होऊन जाते समजा.
हो, या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, सगळ्यात जास्त भर आपल्याला त्या ठिकाणी ॲव्हरेजवर द्यायचा आहे.
ॲव्हरेज वर.
कारण जर बाजार थोडेफार कमी अधिक शिल्लक झाले तर आपल्याला ॲव्हरेज जर चांगल्या प्रकारे भेटलं तर आपली सरासरी जेमतेम त्या
हां. तर आता सुरुवातीला जे 10 दिवसात शेड्यूल आहे आपलं, हे शेड्यूल कसं दिलं मायक्रोन्यूट्रन खत व्यवस्थापनाचं? ड्रिचिंगच्या माध्यमातून काय सोडलं बा तुम्ही जसं?
आपण सुरुवातीला आपण त्याला पहिली ड्रिचिंग जी केली होती त्यावेळेस आपण त्याला ह्युमिक 19 19 ही सुरुवातीला दिलं होतं.
हां, ह्युमिक 19चे ड्रिचिंग. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला ह्युमिक ऍसिड आणि 19-19चे ड्रिचिंग कोणत्याही पिकाला वाढीच्या अवस्थेसाठी आवश्यक असतं. तर त्याच्यानंतर समजा आपण 10-15 दिवसात शेड्यूलमध्ये काय दिलं?
आपण त्याला वरून एक खत टाकलं होतं, रासायनिक खत टाकलं होतं.
रासायनिक खत टाकलं समजा. अच्छा, हां. आणि ड्रिपच्या माध्यमातून तर याच्या 15 दिवसाचे जे बुरशीनाशकाचे स्प्रे झाले आपले या पाण्याच्या या झडीच्या मोसममध्ये, तर याच्या अगोदर समजा 15व्या दिवसापासून तर जे बुरशीनाशकाचा स्प्रे शेड्यूल झाले, तर त्या दिवशी समजा 15व्या दिवशी आपण कोणता स्प्रे घेतला होता?
हो, लुना घेतलं होतं.
लुना घेतला होता. त्याच्यानंतर 8व्या दिवशी. तर मित्रांनो, कोणतंही पीक असू द्या, वेलवर्गीय पीक असू द्या, वेलवर्गीय पिकामध्ये बुरशीनाशकाचे स्प्रे घेणं खूप महत्त्वाचे असते. तर यांनी पहिलं लुना घेतलं, त्याच्यानंतर निसोडिन घेतलं, त्याच्यानंतर एक्सकेलिया हे सुमिटोमो केमिकल या कंपनीचं घेतलं. चांगले चांगले भारीच भारी स्प्रे त्या ठिकाणी घेतलेले आहेत. तुम्ही प्लॉट बघू शकता, प्लॉट एकदम काळोखीवर आहेत. कोणत्याही बुरशीजन्य रोगाचा त्याच्यावर प्रादुर्भाव झालेला नाही. कारण की बुरशीनाशकाचे स्प्रे जर का भारी घेतले तर वेलवर्गीय पिकाला चांगल्याच प्रकारचं त्या ठिकाणी फरक पडतो. आणि विशेष म्हणजे भुरी, डावणी आणि करपा आणि टिपका त्या ठिकाणी चांगल्याच प्रकारचा आपला कंट्रोलमध्ये राहतो. तर बाकी तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगशाल बाकी?
त्या ठिकाणी सांगायचं म्हणजे असं आहे, जर त्याच्यावर करपा वगैरे जर काही जर त्याचा जर प्रादुर्भाव आढळत असला त्यावेळेस तुम्ही चांगली बुरशीनाशक घ्यायला पाहिजेत. लुना असो, आपण जे अगोदर जे सांगितले समजा ते निसोटियन असो, हे घ्यायला पाहिजे.
निसोडियन.
त्याच्या व्यतिरिक्त दुसरा काही पर्याय नाही ना.
कारण की वेलवर्गीय पिकाला जास्तीत जास्त धुरी, भुरी, दावणी, टिपका, करपा हेच पडत असतं.
ते जास्त अटक राहतो.
तर शेतकरी मित्रांनो, हे आपण यांच्याकडून परिपूर्ण माहिती जाणून घेतली. जर का तुम्हाला अशीच शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ जर का आवडत असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांना सुद्धा शेअर करा. तर मित्रांनो, धन्यवाद.